जमा झालोय. विचार आणि उद्देश हाच आहे की आत्ताच्या काळामध्ये घरात बसून टीव्हीवरती संविधान धोक्यात आलेलं आहे हे बघणं आणि ऐकणं आणि घरात बायकोबरोबर आणि मुलांबरोबर चर्चा करणं खूप सोपं आहे. चहाच्या टपरीवरती चहा पेत पेत फुर करत संविधान धोक्यात आहे म्हणणं हेही खूप सोपं आहे. पण त्याच्यावरती कृतिशील काम करणं आणि एक पाऊल पुढे येऊन मी काम करतोय, माझ्याबरोबर आता हजारोनी आपण संविधान वाचवण्यासाठी आणि संविधानाच्या संवर्धनासाठी, संरक्षणासाठी प्रत्येकानं जबाबदारीनं जर पुढं आलं तर ते काम ताकदीनं होऊ शकतं. आणि पुन्हा पुन्हा जे होतं की संविधानाला धोका निर्माण झाला आहे, धोका ह्याच्यामुळं निर्माण झाला आहे कारण ज्यांना संविधान कळलं त्यांनी लोकांपर्यंत संविधान पोहोचवलं नाही आणि ज्यांनी ती जबाबदारी घ्यायला पाहिजे होती त्यांनी 75 वर्षात ती जबाबदारीच पूर्ण केली नाही, म्हणून आज ही वेळ आलेली. त्यामुळे दोष कोणाला देण्यात अर्थ नाही, कोणीतरी चुकलं कोणीतरी बरोबर आहे ना, चुकलोय सगळेच आणि सगळ्यांनाच दुरुस्त का व्हायचंय, सगळ्यांनाच दुरुस्त होऊन पुढे निघायचंय, बरोबर आहे. त्यामुळं कोणीतरी चुकलाय कोणीतरी बरोबर आहे ह्या भानगडीत आपल्याला पडायचंच नाही, कारण आत्ताची वेळ ही कुठला तरी धर्म संकटात आहे म्हणूनची नाही, किंवा कुठला तरी व्यक्ती संकटात आहे आणि कुठली तरी जात संकटात आहे म्हणूनची नाहीये, तर तुम्हाला मला माणूसपणाचं जीवन देणारं आणि माणूस म्हणून जगण्याचा सन्मानाचा अधिकार देणारं तुमचं माझं ह्या भारताचं भारतीय संविधान धोक्यात आहे, म्हणून तुम्हाला मला लढाईची गरज आहे, भारताच्या संविधानाच्या संवर्धन करण्याची गरज आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी गझलचा कार्यक्रम तर आहे, पण थोडं प्रबोधनाच्या कार्यक्रमातून आपल्या सातारकरांना संविधान, संविधानाचे मूल्य, समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय ही समजावीत. सगळ्यांना माहिती आहे, प्रतिज्ञा सगळ्यांनी घेतलेली आहे, इथंही संविधान लावलेलं आहे. कधी कधी लोकांना कळत नाही संविधान नेमकं काय आहे, असंही असतं, बरोबर आहे. म्हणजे गावकुसा बाहेरचा राहिलेला पालावरचा आमचा एखादा भटका विमुक्त असेल त्याच्यापर्यंत तर संविधान पोचलेलंच नाही, पण जो शिकलाय आणि कुठेतरी नोकऱ्या वगैरे करतोय, कुठेतरी काहीतरी करतोय, जो सेट झालाय त्यालाही संविधान कळत नाही, हे त्याच्यापेक्षा भयानक आहे. त्यामुळे हे चिंतेच्या जरी गोष्टी असल्या तरी जसं किरणदादांनी सांगितलं काहीतरी आशावाद असतो आणि तो आशावाद घेऊनच आजचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. उद्देश हाच आहे की या भारतीय संविधानाची सामाजिक मूल्य ही घराघरापर्यंत, व्यक्ती व्यक्तीपर्यंत, मग त्यामध्ये सगळ्या पुरुष असो, स्त्री असो, तृतीयपंथी असो, जातीचा कुठल्याही असो आणि धर्माचा असो, या सगळ्यांपर्यंत ही संविधानाची मूल्य पोचावीत, विचार पोचावा आणि तो प्रबोधनाच्या गाण्यांच्या माध्यमातून असेल, विचाराच्या माध्यमातून असेल, तो पोचावा. म्हणून आम्ही सगळ्या मित्रपरिवारांनी आणि युवा ग्रामविकास सामाजिक सेवा संस्थेच्या वतीनं हा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. कारण आम्हाला माहिती आहे, जंगलाला आग लागलेलीच आहे, त्या आगीमध्ये सगळे पळापळ करत आहेत, पण त्या आगीला विझवण्याचं काम एक चिमणी बनून त्या चिमणीच्या चोचेतलं पाणी जेवढं काही पडेल त्या आगीवरती आणि जेवढा प्रयत्न आम्हाला करता येईल तेवढा आम्ही करतोय. इतिहासामध्ये आमची नोंद, आमची म्हणजे आपल्या सगळ्यांचीच, बरोबर आहे, जे जे काही म्हणून प्रयत्न करतायत त्या सगळ्यांचीच नोंद काय असेल ही तुम्हाला आणि मला चांगली माहिती आहे. त्यामुळं संघर्ष काय आपल्याला नवीन नाही. संघर्ष हा पिढ्यानपिढ्याचा आहे, वर्षानुवर्ष हजारो वर्षाचा आहे, बुद्धापासूनचा संघर्ष आहे, बरोबर. त्यामुळे संघर्ष नवीन नाही, पण आधुनिक काळातला संघर्ष तुम्हाला मला डोळसपणाने.
भारतीय हूँ, भारत मेरी जान है. मुझे फख्र है, मैं भारतीय हूँ, भारत मेरी जान है. देश का तिरंगा हमारी शान है, देश का तिरंगा हमारी शान है. सबसे बड़ी लोकशाही वाला भारत है, क्योंकि संविधान हमारी पहचान है, क्योंकि संविधान हमारी पहचान है.
तात गोळ्या. घेऊन या सुपारी जे मारतात गोळ्या, ती क्रूर श्वापदांची, ती क्रूर श्वापदांची नंगी जमात आहे, ती क्रूर श्वापदांची नंगी जमात आहे. केव्हा न संपणारी केव्हारी. यांनी माझ्यासारख्या छोट्या कलावंताला निमंत्रित केलं आणि ह्या छोट्या कलावंतासाठी एवढा मोठा कलावंत इथं माझ्यासमोर बसलेला आहे. किरण माने सरांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. माझ्यासाठी शॉक, कदाचित किरण सरांनाही शॉकिंग असेल, हा कोण गझलकार कोण असतो. But I am salute you sir. खरं सांगतो की मी मोठ्या अधिकाऱ्यांकडे गेलो नाही, त्यांना विचारलं आमचा कार्यक्रम असा असा या बरं का, त्यांचा पहिला प्रश्न असा असतो की किती लोक येणार आहेत.